प्रशांत गावकर. प्रशांत गावकर कोचरा विरुद्ध अलंकार मुणगेकर मसुरे मालवण. अलंकार मुणगेकर हा मसुऱ्यासारख्या एका छोट्याशा गावचा गुणवान खेळाडू आहे. क्रिकेटमध्ये थेट मुंबईपर्यंत जाऊन सिंधुदुर्ग प्रीमियर लीग स्पर्धा ज्यांनी गाजवली, भल्या भल्या प्रतिस्पर्धी संघांना मात देऊन ज्यांनी आपल्या संघाला विजयश्रीची माळ मिळवून दिली होती, असा मसुरे गावचा अलंकार मुणगेकर समोर असेल कोचरा गावचा प्रशांत गावकर. एक शून्यची आघाडी अलंकार मुणगेकरकडे. पुढील सामन्यासाठी सतीश आचरेकर आणि अक्षय मेतर आपण सज्ज राहा. पुढील सामन्यासाठी अक्षय मेतर आणि सतीश आचरेकर. एक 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 अशी लढत अलंकार मुणगेकर मसुरे विरुद्ध प्रशांत गावकर कोचरा. पुढील सामन्यासाठी सतीश आचरेकर आणि अक्षय मेतर. अलंकार तीन एक ने आघाडीवर आहे. पुढील सामन्यासाठी सतीश आचरेकर आणि अक्षय मेतर आपण सज्ज राहा. चार एकची आघाडी अलंकारकडे. अलंकार मुणगेकर. चार दोन.